सर्वांना माझा नमस्कार. लायन्स क्लब रत्नागिरीचा अध्यक्ष म्हणून आम्ही आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आम्ही लायन्स क्लब आयोजित अ, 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 कार्यक्रम दरवर्षी आयोजित करतो, पण कोविडच्या कार्यक्रमामुळे कोविडच्या कालावधीमध्ये आम्हाला ते आयोजित करता आलं नाही. लायन्स I hospital ही गेली भरपूर वर्ष काम करते, रत्नागिरीमध्ये विविध सेवा सुविधा देत आहे. तर त्या हॉस्पिटलचं एक्सपान्शन होण्यासाठी आपण एक लायन्स क्लबचा म्युझिक आणि आर्ट फेस्टिवल असं एक 3 दिवसाचा आयोजित करतोय. या कार्यक्रमाबद्दल माहिती तुम्हाला अभिजित सगळा इव्हेंट बघतोय, तो तुम्हाला देईलच. आणि हॉस्पिटलबद्दल जे जे आता उपक्रम आम्ही नवीन करणार आहोत, त्या संदर्भाची माहिती लायन्स चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर बेडेकर तुम्हाला आता देतील.
नमस्कार. सर्वांचं या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत. लायन्स क्लब ऑफ रत्नागिरी हा 1973 साली सुरू झालेला क्लब जवळपास 50 वर्ष पूर्ण करून आपण आता शतकाकडे आपण वाटचाल करत आहोत. 1996 सालामध्ये कायमस्वरूपी सेवा प्रकल्प कार्यान्वित करण्याच्या दृष्टीनं सर्व लायन्स सदस्यांनी लायन्स क्लब ऑफ चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना केली आणि सर्वप्रथम MIDCमध्ये आम्हाला एक भूखंड मिळाला पाळणाघरासाठी. पाळणाघराच्या ॲक्टिव्हिटीने आम्ही या प्रकल्पाला सुरुवात केली आणि पाळणाघर आजही अतिशय चांगल्या रीतीने ते कार्यरत आहे. त्यानंतर आमची पुढची स्टेप होती ती लायन्स I hospital किंवा लायन्स नेत्र रुग्णालयाची उभारणी. 2005 सालामध्ये आम्ही लायन्स नेत्र रुग्णालय सुरू केलं आणि 2005 सालापासून आजतागायत रत्नागिरी आणि त्याच्या परिसरातील गोरगरीब जनतेसाठी हे रुग्णालय सदैव तत्पर आहे. जवळपास वर्षाला आमची 2,500 ते 3,000 मोतीबिंदू शस्त्रक्रिया येथे होत असतात आणि त्यातल्या जवळपास 60 ते 70% शस्त्रक्रिया या मोफत केल्या जातात. लायन्स I हॉस्पिटलचं कामकाज जसं वाढत गेलं तसं आम्ही फेको इमल्सिफिकेशन, जी ही अत्याधुनिक मोतीबिंदू शस्त्रक्रियेची आहे, ते फेको इमल्सिफिकेशन मशीन पण आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये रुजू केलं आणि त्यायोगे अतिशय किफायतशीर दरात आम्ही फेको इमल्सिफिकेशन मोतीबिंदू शस्त्रक्रिया ही करू लागलो. त्यानंतर आम्हाला लायन्स क्लब इंटरनॅशनल फाउंडेशन, जे आमची LCIF म्हणून जी एक संस्था आहे त्याच्याद्वारे आम्हाला जवळपास 2 कोटी रुपयाचा निधी या हॉस्पिटलच्या अद्ययावत करण्यासाठी आम्हाला मिळाला आणि त्यातून आम्ही विविध उपकरणं, जी फंडस कॅमेरा असेल, डोळ्याचा CT आहे, त्यानंतर पेरिमेट्री, त्यानंतर याग लेझर, ग्रीन लेझर अशी जी अत्याधुनिक उपकरणं आवश्यक असतात डोळ्याच्या तपासणीसाठी, ती सर्व उपकरणं या निधीतून आम्ही प्राप्त करू शकलो. आणि त्याच्यातूनच आम्ही मग डायबिटीस रुग्णांसाठी जी सुविधा, मोतीबिंदू किंवा डायबिटीसमुळे डोळ्यावर अनेक दुष्परिणाम होत असतात, विशेष करून रेटायना जो आपला दृष्टीपटल आहे त्या दृष्टीपटलावर घातक परिणाम होत असतात, तर त्याची नियमित तपासणी करणं त्यामुळे शक्य झालेलं आहे. आणि आपल्या रुग्णालयात कोल्हापूरमधून जवळपास डॉक्टर गडकर आणि डॉक्टर भोसले हे 2 रेटायना तज्ज्ञ सातत्यानं दर महिन्यातून एक दिवस असे इथं येत असतात आणि त्यामुळं रेटायना ट्रीटमेंट करणे पण इथं आपल्या हॉस्पिटलमध्ये शक्य झालेलं आहे. म्हणजे जसं जसं लायन I हॉस्पिटलचं कामकाज वाढतं आहे त्याप्रमाणे डोळ्याच्या संदर्भात विविध जे उपचार आहेत ते इथं उपलब्ध झालेले आहेत. तसंच आम्ही लहान मुलामध्ये जी डोळ्याची तपासणी आहे त्याच्यामध्ये रिफ्रॅक्टिव्ह एरर्स आहेत म्हणा, तिरळेपणा आहे, या सर्व उपचारांचं निदान आणि त्याचं उपचार आमच्या अलायन्स I हॉस्पिटलमध्ये होत आहेत. त्याचप्रमाणे 2 वर्षापूर्वी आम्ही आपल्या Ratnagiri जिल्ह्यामध्ये नेत्रदान सुविधा उपलब्ध नव्हती, ती आम्ही लायन्स I हॉस्पिटलमध्ये नेत्रदान सुविधाही उपलब्ध केलेली आहे. व पुणे येथील HV Desai नेत्रपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही एक नेत्रदान नेत्र संकलन केंद्र आमच्या इथं सुरू केलेलं आहे आणि मागील 2 वर्षामध्ये जवळपास 13 ते 14 व्यक्तींनी या म्हणजे मृत व्यक्तींनी याचा त्याला नेत्रदान केलेलं आहे आणि प्रत्येक नेत्रदानापाठीमागं 2 व्यक्तींना नवीन दृष्टी प्राप्त होत असते. कॉल आल्यानंतर आमची टीम जी प्रशिक्षित टीम आहे ती जागेवर पोचते आणि नेत्र संकलन करून 6 तासाच्या आत ते पुण्याला आम्हाला पाठवायला लागतं, जेणेकरून तिथं वेटिंग लिस्ट जी असते त्या वेटिंग लिस्टप्रमाणे कॉल करून 2 रुग्णांना त्याचा दृष्टीचा लाभ मिळतो. त्याचंही जनजागृती होणं आवश्यक आहे. मला वाटतं आपल्या माध्यमातून ती होईल. आम्ही पण सातत्यानं नेत्रदान करायासाठी लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीच्या माध्यमातून सातत्याने उपक्रम राबवत असतो. हळूहळू जनजागृती, त्याचे फॉर्मही आमच्या आय हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत, जेणेकरून अधिकाधिक लोकांनी हे नेत्रदानासाठी संकल्प करावा आणि आपल्या मृत्यूपश्चात लोकांना दृष्टीदान करावं. अतिशय चांगला उपक्रम हा चालू आहे आणि दिवसेंदिवस त्याचं महत्त्वही लोकांना पटत आहे. त्याचप्रमाणे मागील वर्षी आम्ही आणखीन एक प्रकल्प कार्यान्वित केला, हिमोडायलिसिस सेंटर किंवा डायलिसिस सुविधा. रत्नागिरीमध्ये सातत्यानं या किडनी फेल्युअरच्या पेशंटची वाढ होत आहे. याला कारणं बरीच आहेत. एक तर मुख्य कारण हे डायबिटीस आहे. दुसरं कारण आहे हे जे आपल्या वेदनाशामक औषधं आपण घेत असतो विविध कारणांनी, ते एक कारण आहे. आणि स्टिरॉइडचा अतिरिक्त वापर, या सर्व गोष्टीमुळं किडनीचे विकार आणि किडनी फेल्युअर होण्याचं प्रमाण जास्त आहे. आणि अशा रुग्णांना एक तर मूत्रपिंड रोपण किंवा किडनी ट्रान्सप्लांट करणं गरजेचं असतं, परंतु ते काही सर्वांना शक्यही होत नाही आणि त्या अवेलेबलही नसतात दाते. त्यामुळं त्यातला पर्याय म्हणजे हिमोडायलिसिस. म्हणजे ते हिमोडायलिसिस केलं तर ते रुग्ण बरेच वर्ष व्यवस्थित चांगल्या रीतीनं जगू शकतात, आपलं आयुष्य व्यतीत करू शकतात. त्यामुळं ते डायलिसिस सेंटर आम्ही मागील वर्षी उपलब्ध म्हणजे सुरू केलेलं आहे आणि त्याचाही लाभ आता रत्नागिरीतील रुग्ण घेत आहेत. सुरुवातीला ह्या डायलिसिस सेंटरचं महात्मा फुले जनआरोग्य योजनेखाली जे रजिस्ट्रेशन करायला लागतं, कारण त्याच्याशिवाय आपल्याला ते मोफत सुविधा सरकारच्या मार्फत देऊ शकत नाही. तर त्याची प्रोसेस ही चालू आहे, परंतु त्याला नक्कीच एक जवळपास वर्षभराचा कालावधी लागू शकतो. परंतु त्या त्या कालावधीतही आम्ही आमच्या Lions Club of Ratnagiri Charitable ट्रस्टच्या सर्व संचालकांनी एकमताने निर्णय केला की जरी आपल्याला आता पैसे खर्च करावे लागले तरी आपण रुग्णांना मोफत डायलिसिस देणार आहोत, जरी सरकारची स्कीम नसली तरी. त्यामुळं हा मेसेज आपण आपल्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत पोचवावा, त्या दृष्टीनं सर्व जे जे रुग्ण आहेत, डायलिसिसची आवश्यकता असणारे, त्या सर्वांना याचा लाभ घेता येईल. आपल्याकडं आता तीन डायलिसिस मशीन इन्स्टॉल केलेली आहेत. ते दोन डायलिसिस मशीन ही गोवा शिपयार्डच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहेत. एक डायलिसिस मशीन ही अरिहंत यांच्याकडून मिळालेलं आहे. अशा रीतीने तीन डायलिसिस मशीन्स आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि जवळपास दिवसाला 6 ते 6 डायलिसिस आपण आता करू शकतो. आणि जसं जसं याचा वर्कलोड वाढेल तसं तसं आम्ही अधिकाधिक मशीन तिथं उपलब्ध करून देणार आहेत. आत्ता जो आमचा हॉल आहे, जो मीटिंग हॉल आहे, तो आम्ही मीटिंग हॉल आम्ही डायलिसिस सेंटर म्हणून कन्व्हर्ट केलेला आहे, जेणेकरून तिथं जवळपास 10 ते 12 मशीन्स आम्ही एक्सटेंड करू शकतो. आणि आत्ताचा आपण रत्नागिरीचा जर डाटा काढला तर जवळपास महिन्याला 1001 डायलिसिस रत्नागिरीमध्ये होत असतात. त्याच्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटल आहे, परकार हॉस्पिटल आहे, रामनाथ लोटलीकर हॉस्पिटल असेल, या विविध ठिकाणी खाजगी आणि गव्हर्नमेंट लेवलवर पण डायलिसिस चालू आहेत. एवढी सुविधा उपलब्ध असताना सुद्धा अधिकाधिक लोकांना ही डायलिसिसची गरज लागते आणि त्यामुळेच आम्ही लायन्सच्या माध्यमातून डायलिसिस सेंटर सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि त्याचं काम समाधानकारकरित्या चालू आहे. जसं जसं आमच्या लायन्स I हॉस्पिटलचा विस्तार होत गेला, त्या विस्ताराला आत्ता जे आमचं जे वास्तू आहे, जवळपास 7,000 स्क्वेअर फूटची जागा आहे आमची, ती आता आम्हाला हळूहळू कमी पडायला लागलेली आहे. OPDचे रुग्ण हे जवळपास दिवसाला आमची 101 नेत्र रुग्णांची OPD असते. त्यांना बसण्यासाठी जागा कमी पडते, त्यांना म्हणजे स्पेशल रूम म्हणा किंवा बाकी ज्या ज्या सुविधा आहेत त्या कमी पडत आहेत. त्यामुळं आम्ही असा एक निर्णय घेतला की हॉस्पिटलच्या शेजारीच जो एक प्लॉट आहे W1 म्हणून, तो आम्हाला MIDCकडून मिळाला आणि जवळपास 7,000 स्क्वेअर फूटचा प्लॉट आम्हाला मिळालेला आहे. आणि त्या प्लॉटमध्ये आम्ही आय हॉस्पिटलचा विस्तारित प्रकल्प म्हणून तिथं ऑलरेडी बांधकाम सुरू झालेलं आहे. जवळपास ग्राउंड फ्लोअरला 4,000 स्क्वेअर फूट आणि असंच ग्राउंड प्लस 2 असं जवळपास 12,000 स्क्वेअर फूटचं बांधकाम तिथं सुरू आहे. आणि जवळपास या इमारतीच्या बांधकामासाठीच जवळपास 2.5 कोटी रुपयाचा निधी आम्हाला लागणार आहे. आणि त्यानंतर मग तिथं लागणारी जी मशिनरी आहे नवीन, ती आम्ही हे करणार आहोत. जसे आत्ता जे लायन्स I hospital चालू आहे तिथला सर्व जो OPD विभाग आहे, म्हणजे बाह्य रुग्ण विभाग, तो बाह्य रुग्ण विभाग आम्ही नवीन इमारतीच्या ग्राउंड फ्लोअरला स्थलांतरित करणार आहोत, जेणेकरून डोळ्याचे रुग्ण हे जनरली सिनियर सिटीजन्स असतात आणि त्यांना वरच्या मजल्यावर जाणं अवघड पडू नये, त्यामुळे ग्राउंड फ्लोअरला आम्ही ती पूर्ण OPD आणत आहोत. जवळपास 4,000 स्क्वेअर फूटच्या जागेमध्ये ती OPD, सगळ्या तपासण्या, सगळ्या लॅबोरेटरी, त्यानंतर चष्म्याचं दुकान, फार्मसी, त्यानंतर चष्मा बनवण्याची फॅक्टरी, असे सर्व हे 4,000 स्क्वेअर फूटमध्ये आम्ही ग्राउंड फ्लोअरला स्थलांतरित करत आहोत. त्यानंतर पहिल्या मजल्यावर आम्ही अजून एक नवीन आमचा प्रकल्प प्रस्तावित आहे. रत्नागिरीमध्ये आपल्याला माहिती आहे की रक्ताचा नेहमीच तुटवडा असतो. सिव्हिल हॉस्पिटलची ब्लड बँक आहे, आपल्या रेड क्रॉसची ब्लड बँक आहे, एवढं असूनही अधिकाधिक रुग्णांना रक्ताची सोय लागत असते. पण ती हे गरज लक्षात घेऊन आम्ही या इमारतीच्या, नवीन इमारतीच्या पहिल्या मजल्यावर ब्लड बँक आणि कंपोनंट युनिट म्हणजे प्लेटलेट्स म्हणा किंवा प्लाझ्मा म्हणा, जे हल्ली पूर्ण ब्लड देण्याची गरज फार कमी लागते. प्लेटलेट्स लागतात, काही जणांना प्लाझ्मा लागतो, काही जणांना रक्त गोठवणारे घटक लागतात. तसं वेगवेगळा घटक ज्याची आवश्यकता आहे तो घटक त्या रुग्णाला मिळावा अशी अपेक्षा असते. तर असं ब्लड कंपोनंट लॅब आम्ही आणि रक्तपेढी आम्ही पहिल्या मजल्यावर करणार आहोत. असे विविध प्रकल्प Lions Club of Ratnagiri Charitable ट्रस्टच्या माध्यमातून कार्यरत आहेत आणि या कामाचा व्याप दिवसेंदिवस वाढत आहे आणि साहजिकच हा व्याप वाढत असताना त्याच्यासाठी निधी पण गरजेचा आहे. बांधकामासाठी निधी जसा आवश्यक आहे तसा इन्स्ट्रुमेंटला पण निधी लागतो. आपल्याला माहिती आहे की मागील 15 ते 20 वर्षाच्या कालावधीपासून आम्ही दरवर्षी सातत्यानं लायन्स महोत्सव असेल, Lions Art and Musical Fest असेल किंवा लायन्स कॅलेंडर असेल, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आम्ही दरवर्षी रत्नागिरी शहरातील नागरिकांपुढे येतो आणि आम्ही निधी संकलनासाठी आवाहन करतो. यावर्षीचे अध्यक्ष आहेत लायन गणेश धुरी, तर त्यांनी Lions Art and Musical Festival या वर्षी करण्याचं ठरवलेलं आहे. मागील 3-4 वर्ष म्हणजे कोविडच्या कालखंडामध्ये याला जरा आम्ही करू शकलो नव्हतो. पुन्हा एकदा यावर्षी आपण तो Lions Art and Musical Festival सुरू करत आहोत. तर या फेस्टिवलला सर्व रत्नागिरीकरांनी भरभरून प्रतिसाद द्यावा आणि जे योगे आम्ही आम्हाला अपेक्षित असलेलं निधी संकलन आम्ही करू शकू. तर या कार्यक्रमासंबंधी सर्व माहिती आमचे लायन अभिजित गोडबोले हे आपल्याला देतील.
पत्रकार बंधू भगिनींचं मनापासून स्वागत. 14 तारखेला नवीन संक्रमण सुरू झाले. सगळ्यांना नवीन संक्रमणाच्या मनापासून आमच्या लायन्स परिवाराकडनं शुभेच्छा. Lions Hospital, Lions Club, Lions Charitable Trust याच्या प्रत्येक सेवा कार्याला आणि उपक्रमाला तुमच्या माध्यमातून सतत उत्तम प्रसिद्धी मिळते. त्याच्याबद्दल तुमचे पहिल्यांदा मनापासून धन्यवाद, कारण केवळ तुमच्यामुळेच ही सगळी सेवा कार्य लोकांपर्यंत पोहोचतात. लायन गणेश धुरी, डॉक्टर बेडेकर साहेब यांनी हॉस्पिटलचं विस्तारित कार्य, वाढलेला व्याप, इथल्या गोरगरीब जनतेची गरज, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन ज्या काही आगामी प्रकल्प तिथे होणार आहेत, त्याचं एक्सपान्शन होणार आहे, याची माहिती दिली.
बरेचदा असं होतं की एक निमित्त लागतं लोकांपर्यंत जायला की आम्ही काय करतोय नेमकं. आमच्या लायन्स परिवाराच्या भाषेत त्याला इमेज बिल्डिंग असं म्हणतात. या इमेज बिल्डिंगच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत जातो की कार्यक्रम हे 3 दिवसाचा कार्यक्रम याच्यासाठी आहे की त्या माध्यमातून समोर बसलेल्या 1000 लोकांना एकाच वेळेला आमच्या चांगल्या प्रोजेक्टची माहिती मिळते. जशी तुमच्या माध्यमातून मिळते तशी समोर बसलेल्या मॉबला पण एकाच वेळेला आम्ही माहिती देऊ शकतो. आणि निधी संकलन करण्यासाठी आम्ही 2016मध्ये या गोष्टीची सुरुवात केली. आर्ट अँड म्युझिक फेस्ट he concept 2016मध्ये जेव्हा मी मँगो इव्हेंटच्या माध्यमातून डिझाईन केली, मी समोर ठेवली, सगळ्यांना आवडली आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, तमाम रसिकांच्या सहकार्यामुळे 4-5 वर्ष सलग म्हणजे कोविडपर्यंत आम्ही आर्ट अँड म्युझिक फेस्ट केला 3 दिवसाचा. त्याला भरभरून प्रतिसाद रत्नागिरीकरांनी दिला, प्रायोजकांनी पण दिला, आपण सगळ्यांनी दिला. ह्याचं सगळं श्रेय आपल्या सर्वांना आहे. मधली कोविडची 2 वर्ष सोडल्यामुळे खंड पडला होता. यावर्षी पुन्हा आम्ही 3 दिवसाचा आर्ट अँड म्युझिक फेस्ट करतोय. त्याची संकल्पना अशी आहे की कलेतले तीन तीन वेगवेगळे रंग लोकांपर्यंत जावेत, ते दर्जेदार असावेत. त्यामुळे 31 जानेवारीला सुप्रसिद्ध गायिका शरयू दाते हिचा मेलोडियस मोमेंट्स नावाचा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये सगळी जुनी नवी बहारदार हिंदी मराठी गाणी ती सादर करेल. त्याच्यामध्ये सत्यजित प्रभू, आदित्य ओक, प्रसाद पाध्ये यासारखे अतिशय नामवंत वादक सहभागी होणार आहेत. हा कार्यक्रम 31 तारखेला होईल. 1 तारखेला आत्ता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात सुपरहिट चाललेलं नाटक आजीबाई जोरात, की जे महाराष्ट्रातलं पहिलं AI महाबालनाट्य म्हणून त्याचा उल्लेख होतो. AIचा प्रयोग त्याच्यामध्ये आहे आणि अभिजित केळकर, निर्मिती सामंत, मुग्धा गोडबोले यासारखी स्टारकास्ट त्याच्यामध्ये आहे. तो 1 तारखेला आहे. आणि 2 तारखेला RD Burman, legendary music director, यांनी कंपोज केलेली जी लोकप्रिय गाणी आहेत, म्हणजे अगदी क्लासिकलपासून ते वेस्टर्नपर्यंत, त्याची इन्स्ट्रुमेंटल प्रस्तुती आनंद सहस्त्रबुद्धे हे संगीत संयोजक आहेत, अतिशय नामवंत नाव आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा जे सगळे 11 तज्ज्ञ नामवंत वादक येणार आहेत त्या सगळ्यांचं म्युझिक फील्डमध्ये प्रचंड नाव आहे. मग फ्लूट आहे, सॅक्सोफोन आहे, ड्रमसेट आहेत. कशा पद्धतीने RD Burman साहेबांनी गाणी बांधली <clears throat> आणि काही इन्स्ट्रुमेंट जी बॉलिवूडला माहीत नव्हती ती RD Burman साहेबांनी इंट्रोड्यूस करून दिली, जसं की बेस गिटार आहे. अशी बरीच छान माहिती त्या कार्यक्रमातनं आणि सगळ्या ज्या पॉप्युलर ट्यून्स आहेत, पॉप्युलर गाणी आहेत, ती RD Burman साहेबांची या कार्यक्रमातनं आपल्याला ऐकायला मिळतील. मला अतिशय अभिमान या गोष्टीचा आहे. मी नेहमी माझ्या कार्यक्रमांमधनं पण सांगतो, निवेदनातनं सांगतो, RD Burman साहेबांचे रिदम अरेंजर मारुतराव कीर हे आपल्या मिऱ्यावरचे रत्नागिरीतले, की जेवढी गाणी आपण पंचमदांची ऐकतो त्या सगळ्याची रिदम अरेंजमेंट ही मारुतीराव किरांनी केलेली आहे.
आणि त्यांचे बरेचसे शिष्य आज जगामध्ये प्रसिद्ध आहेत. त्यातली काही मंडळी येतात की जसे नागेश कोळी हे सॅक्सोफोन आर्टिस्ट आहेत. अशी खूप लोक आहेत आणि त्यामुळे हे तीनही कार्यक्रम रत्नागिरीकरांनी चुकवू नये. ही कार्यक्रमांची मेजवानी लायन्स क्लबच्या माध्यमातून रत्नागिरीकरांना मिळणार आहे आणि भरभरून प्रतिसाद आपण द्यावा.